नमस्कार मंडळी, Guj Manache या चॅनलमध्ये मी आपले खूप स्वागत करते. आज मी एका अशा विषयावर बोलणार आहे की जो सतत लोकांना अडचण करीत असतो, तो म्हणजे आमचं मन शांतच राहत नाही. कशामुळं राहत नाही, का राहत नाही, कसं राहत नाही, त्याचा अभ्यास आपण आज करून का ते तसं होतं ते आपण पाहूया. ह्याचं सगळ्यात मुळात मेन कारण आहे की आपण जे अन्न खातो त्याचा आपल्या मनावर नक्कीच परिणाम होतो. आपण पाहतो मोठमोठे संत किती प्रसन्न शांत जाणवतात, तसेच काही व्यक्ती पण खूप शांत अवस्थेत जाणवतात. त्याचं कारण काय असेल बरं? तर हे जे लोक असतात ना ते काय करतात, शुद्ध अन्नाचं सेवन. आता शुद्ध अन्न म्हणजे काय हा प्रश्न अनेक जणांना पडेल. तर शुद्ध अन्न म्हणजे असं काही वेगळं काही नसतं. म्हणजे शुद्ध अन्न म्हणजे काय, तर जी व्यक्ती अन्न तयार करते ना त्या व्यक्तीने शुद्ध भाव ठेवून ते अन्न बनवलं ना तर ते नक्कीच सात्विक बनतं आणि त्याचा परिणाम नक्कीच खाणाऱ्या लोकांवर चांगल्या पद्धतीने पाहायला मिळतो. तुम्ही नक्की निरीक्षण करा, ज्या लोकांच्या घरात सतत वाद भांडण असते ना त्या घरातील वातावरणाचा परिणाम त्या लोकांच्या मनावर नक्कीच पाहायला मिळतो. ते लोक नेहमीच उदासीन असतात. कोणतेही कार्य करताना ते वाईट विचारात मग्न असतात किंवा हे वाईटच होईल किंवा मी याचा सूड घेणार अशा पद्धतीचे भाव, ही जी निगेटिव्हिटी अशा लोकांच्यात जास्त पाहायला मिळते. आणि असे लोक स्वतः निगेटिव्ह असतात आणि दुसऱ्यांनाही निगेटिव्हच करतात. त्यामुळे अशा लोकांपासून नक्कीच सावध राहावं आणि अशा लोकांच्या घरातलं अन्न जास्तीत जास्त खाण्याचं टाळलं पाहिजे. त्याचाच उलटा भाग आपण पाहिला तर जे घर सात्विक आपल्याला दिसतं त्याचा परिणाम काय असतो, तर त्या घरात जे अन्न शिजवलं जातं ना ते सात्विक पद्धतीनं असतं. मग सात्विक म्हणजे काय, तर अन्न बनवताना त्या स्त्री किंवा पुरुषाने देवाची प्रार्थना करीत अन्न बनवावं. म्हणजेच काय, एखादं स्तोत्र किंवा आवडणारी धून किंवा ज्या गोष्टी आपल्याला आनंद देतील, ज्यातून आपलं मन प्रसन्न राहील त्या अन्न शिजवणाऱ्याचं, अशा गोष्टी जर त्यांना केल्या तर त्याचा परिणाम नक्कीच त्या अन्नावर होतो. आणि असे लोक कसे असतात, शांत वृत्तीचे, प्रत्येक कामात यशस्वी आणि सतत पॉझिटिव्ह थिंकिंग असलेले असतात. कोणतीही अडचण आली तरी ते शांतपणे ती कृती समजून घेऊन त्याच्यावर उपाय काढतात. तर मग आपल्याला पॉझिटिव्ह विचारसरणीत जायचं आहे का निगेटिव्ह विचारसरणीत जायचं आहे हे आपण आपला अभ्यासायला पाहिजे. आणि अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे हे जे अन्न आपण बनवतो आहे ना जेवण करण्यासाठी, ते अवश्यपणे आंघोळ करूनच बनवावं. कारण आंघोळ केलं की आपलं आपल्यालाच फ्रेश वाटतं आणि त्या फ्रेशनेसमध्ये आपलं मन आनंददायक असतं. तर मी असं म्हणत नाही आहे की आंघोळ केली नाही की मन सात्विक म्हणत नाही, पण तुम्ही हा उपाय नक्की करून पहा की आंघोळ करून जर तुम्ही अन्न बनवलं आणि आंघोळ न करता अन्न बनवलं तर काय होऊ शकतं ह्याचा अभ्यास नक्की करत बघा. आणि आणि काहीच नाही जमलं तर आपल्याला एखादं आवडतं गाणं ते चालू ठेवून शांतपणे स्वयंपाक करा, तरी पण आपलं मन प्रसन्न राहील आणि आपण जे ज्या लोकांना अन्न बनवून खायला घालणार आहोत त्यांच्यावर तो परिणाम चांगल्या पद्धतीने होईल आणि आपलं कुटुंब असंच आनंदी होईल. मग नक्की मी सांगितलेल्या गोष्टी अंमलात आणा हां, आणि बघा कसा परिणाम होतो आहे आपल्या घरावर. आणि अशा प्रकारे आपलं मन शांत करा आणि आपल्या Guj Manache या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आनंदी रहा. धन्यवाद.